नेवासा शहर व्यापारी लोकांनी, म्हणजे साधारणतः नेवासा शहरातले सर्वच व्यापाऱ्यांनी नेवासा मराठी मुलांची शाळा या ठिकाणी एक छोटीशी मीटिंग आयोजित केली आणि त्या मीटिंगला सर्वच व्यापारी इथं हजर आहेत. या मीटिंगमध्ये साधारणतः विषय असा झाला की 4 दिवसापूर्वी नेवासा शहरात सार्वजनिक बांधकाम विभागाने नोटीस दिली की 15 मीटर पर्यंत रस्त्याच्या मध्यापासून दोन्ही साईडनं 15 मीटर पर्यंत तुमचं जे काही अतिक्रमण आहे ते काढून घेण्यात यावं. परंतु परिस्थिती अशी आहे की आत्ताही जे अतिक्रमण आहे साधारण रस्ता जवळजवळ बऱ्यापैकी मोकळा असतो, 12 मीटर पर्यंत रस्ता हा मोकळाच आहे आणि 3 मीटर पर्यंत दुकानदारांनी छोट्या मोठ्या टपऱ्या दुकानं नेवाशाला तेवढीच बाजारपेठ आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की जे काही अतिक्रमण काढायचं आहे ते 12 मीटर पर्यंत काढावा, त्यासाठी आमचं काही नाही. तुमचं जर आर्थिक निधी असेल, पाठीमागे जिल्हा परिषदेची जागा आहे, पंचायत समितीची जागा आहे, त्याच्यामध्ये बीओटी तत्वावर तुम्ही जर गाळे तयार करून देणार असेल, ते सगळे नियोजन करणार असेल, तर या स्थानिक व्यापाऱ्यांचं पुनर्वसन होणार असेल तर हे अतिक्रमण काढण्यासाठी आमचं काही विरोध नाही. म्हणजे एवढा मोठा रस्ता असताना सुद्धा आणखीन किती रस्ता मोठा करायचा आहे, ते रस्ता मोठा करून त्याच्यामध्ये काही प्रयोजन आहे का? डिवायडर नाही, मध्ये साईडला काय फुटपाथ बांधणार आहेत का, त्याच्या पाठीमागे गाळे आहेत का, अशी कोणती परिस्थिती नाही. परंतु या गोष्टीमुळे नेवासा हे पूर्ण भकास होणार आहे आणि भकासाबरोबर सगळ्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न तयार होणार आहे. आम्हाला दुसरी कोणती बाजारपेठ नाहीये. नेवासाला आजपर्यंत एक मोठं खेडं म्हणून तालुका समजला जातो, त्यापेक्षाही इथं बदतर परिस्थिती. म्हणून आज आमच्या सर्व छोट्या मोठ्या, लहानातल्या लहान आणि छोट्या मोठ्यातल्या मोठ्या व्यापाऱ्यांनी एक मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये असं ठरलं की उद्या दिनांक 4 फेब्रुवारीला सार्वजनिक बांधकाम विभाग, पालकमंत्री, आमदार साहेब या सगळ्या विभागांना आम्हाला लेखी निवेदन द्यायचंय. आम्ही संविधानिक मार्गाने सगळेच व्यापारी उद्या एक निवेदन देणार आहेत आणि त्या निवेदनामध्ये स्पष्टपणे असं आहे का गेली हे जे 15 मीटरचं अंतर आहे ते 12 मीटर करावं, ही आमची प्रथम विनंती आहे. जोपर्यंत आपण पुढची तरतूद करीत नाही तोपर्यंत, म्हणजे प्रयोजन करत नाही डेव्हलपमेंटचं आणि पुनर्वसनाच्या गाळ्याचं, तोपर्यंत 12 मीटर करावं. अन्यथा आमचं परवा 5 फेब्रुवारी पासून खोलेश्वर गणपती मंदिराजवळ सर्व व्यापारी लोकांचं साधारणतः 1000 व्यापारी आहेत, या 1000 व्यापारी लोकांचं आमरण उपोषण आहे आणि ते उपोषण चालू असताना या सर्व व्यापाऱ्यांचे साधारणतः 1000 दुकानं नेवासा शहरातली पूर्णपणे बंद राहणार आहे. याची नेवासा शहराबरोबर तालुक्यातील लोकांनी, अधिकारी वर्गाने, राजकीय नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि या आंदोलनाला मनापासून पाठिंबा द्यावा.
नेवासा शहरामधील प्रमुख जी बाजारपेठ आहे त्या बाजारपेठेला कालच PWD विभागाकडून अतिक्रमण हटवण्याचे नोटीस आलेले आहेत. वास्तविक पाहता या नोटिसा देण्याचं कारण समजलं नाही, कारण की जिल्हा परिषद आणि PWDच्या अधिकाऱ्यांना हे अतिक्रमण काढून त्या जागी काय बांधायचं आहे असे कुठलाही प्रावधान नसताना पण अतिक्रमण काढून शहर बेचिराख होईल अशी व्यवस्था अशी वाटती. तर मी या निमित्ताने सर्व नेवासकरांच्या या बैठकीमध्ये जो निर्णय झालेला आहे उपोषणाचा, त्याला आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या वतीने पाठिंबाही देत आहोत आणि शासनाला या माध्यमातून मागणी आणि पाठपुरावा पण आम्ही करत आहोत आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांच्या माध्यमातून की लवकरात लवकर जिल्हा परिषद आणि नगरपंचायत आणि पंचायत समिती विभागाच्या ज्या ज्या जागा आहेत तिथं लवकरात लवकर शॉपिंग कॉम्प्लेक्सेस करून हा प्रश्न कायमस्वरूपी निकालात काढण्यात कसा येईल यासाठी आम्ही पाठपुरावा आणि प्रयत्न आवर्जून करू आणि सर्व व्यापाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू.
नेवासा फाटा ते नेवासा बुद्रुक या दरम्यान अतिक्रमणधारक म्हणून काही नोटिसा सार्वजनिक बांधकाम विभागाने दिलेल्या आहेत. वास्तविक पाहता आपण जर सगळी परिस्थिती पाहिली तर इथली व्यापारपेठ पूर्वीच बेचिराख करण्याचं कारस्थान इथं झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीत आज जर जी पोट भरणारी माणसं आहे त्यांची दुकाने जर उठली तर अडचणीत येणार आहे. त्याकरता व्यापारी संघाने सर्व पक्षांनी मिळून जी बैठक आयोजित केली त्या बैठकीमध्ये जो उपोषणाचा निर्णय झाला, त्याचप्रमाणे इतर जे पुढे उग्र आंदोलनाचे निर्णय होतील, आत्मदहनाचे निर्णय होतील किंवा इतर काही निर्णय होतील, त्या सर्व निर्णयामध्ये आम आदमी पक्षाच्या वतीने आणि व्यापारी म्हणून, नागरिक म्हणून आम्ही सर्वजण सक्रिय सहभागी.
मी एक व्यापारी आहे आणि काल जे आम्हाला नोटीस बजावण्यात आलेले आहे तो एक अचानक हा आघात आहे आणि हा आघात काही सर्वसामान्य जे काही छोटे मोठे व्यापारी हे सहन करू शकत नाही. त्यातून काही पूर्ण धंद्यातून उद्ध्वस्त होणार, काहींना पर्याय आहेत, काहींना नाही आहेत. तर त्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ ही व्यापारीवर येऊ देऊ नये असं मी शासनाला विनंती करतो की याच्यातून पर्याय काढावा आणि अतिक्रमणासाठी वेळ द्यावा की जेणेकरून धंद्यावाल्यांना काहीतरी पर्याय शोधता येईल आणि आपणही त्यांच्यासाठी पर्याय शोधावा असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि गावातील सर्व व्यापाऱ्यांनी ज्यांचे अतिक्रमण गेले नाही अशांनी सुद्धा या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना सहकार्य करावे. आज आमच्यावर वेळ आहे, उद्या तुमच्यावर येईन. आपण या संघटना एकत्रित ठेवू आणि येणाऱ्या अशा प्रसंगाला कायम एकत्रित येऊन आपण त्याचा मार्ग काढीत जाऊ. तर आपल्याला याच्यातून मार्ग काढेपर्यंत असंही मरण्यापेक्षा आपण उपोषण करून जागेवर प्राण सोडण्याची वेळ आली तरी आपण उठणार नाही. शासनाने याच्यावर पर्याय काहीतरी आम्हाला द्यावा असं मी शासनाला विनंती करतो.
नेवासा शहराची व्यापारपेठ ही 75% शासकीय जागेवरच वसलेली आहे. त्यामुळे वारंवार येथे अतिक्रमण हटवण्याच्या मोहिमा होतात. 2001 पासून आतापर्यंत जवळपास 7 ते 8 वेळा या अतिक्रमण काढलेले आहे. मग 10 मीटरवरून 12 मीटर आणि आता 15 मीटरच्या नोटीस आलेल्या आहेत. 2014लाच 50 फुटाचं अतिक्रमण काढून गाळेधारकांनी आपापले गाळे कसे बसे बांधलेले आहेत आणि आता पुन्हा त्या नोटीस आलेल्या आहेत. त्यामुळे येथील व्यापारपेठ ही उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे शेवटी सर्व व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन किमान 12 मीटर पर्यंतच अतिक्रमण काढावे अशा प्रकारचा ठराव केलेला आहे. आणि अतिक्रमण काढून काय करणार हे प्रशासनानं स्पष्ट केलं पाहिजे. ही इथे जी जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या ज्या जागा आहेत तेथे जर व्यापारी संकुल बांधले तर या व्यापाऱ्यांना पर्यायी मार्ग उपलब्ध होतील. त्यामुळे माझी येथील सर्वच राजकीय नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि प्रशासनाला अशी विनंती राहील की त्यांनी येथे व्यापारी संकुल बांधावे आणि पर्याय द्यावा आणि मग अतिक्रमण काढावे, एवढंच मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. आणि आता नेवासकर एकत्र होऊन उपोषण आणि आंदोलनाचा मार्ग जो स्वीकारलेला आहे त्याला सर्वच नेवासकरांनी पाठिंबा द्यावा असं या निमित्ताने मी सांगतो.